आज पहाटे वरळी येथे हिट अँड रन प्रकरणामध्ये मृत्युमुखी पावलेल्या नाकवा परिवारातील जे काही सदस्य होती कविता नाकवा यांचा अतिशय दुर्दैवी असा मृत्यू झाला. त्यांच्या दुःखामध्ये, त्यांच्या परिवाराच्या दुःखामध्ये मी सुद्धा सहभागी आहे. वरळीचे आमदार आदित्य ठाकरे हे तात्काळ पोलीस स्टेशनमध्ये धावून गेले आणि त्यांनी पीडित परिवाराला न्याय देण्याचा जो काही प्रयत्न सुरू केला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. परंतु लगोलगच त्यांनी या प्रकरणाचा राजकीय फायदा कसा करून घेता येईल याच्याकरिता प्रयत्न सुरू केलेले आहेत, त्याच्याकरिता मी त्यांचा निषेध सुद्धा करतो. आता पहा, मुंबईमध्ये म्हणा किंवा वरळी आणि आजूबाजूच्या परिसरात, वरळी ते चर्चगेट ते बांद्रा इथे अनेक अपघात होत असतात. अपघात होऊ नयेत असं माझं म्हणणं आहे, परंतु अपघात होत असतात. तर अशा किती अपघातांना आदित्य ठाकरे पोलीस स्टेशनमध्ये धावून जातात किंवा गेले आहेत, हा आता एक प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, याच प्रश्नावरती खासदार अरविंद सावंत यांना जेव्हा ABP माझाने प्रश्न विचारले की आपली याच्यावरती तात्काळ प्रतिक्रिया काय आहे, त्यावेळेस त्यांनी लगेच असं उत्तर दिलं की सत्तेचा माज आलाय यांना, मस्ती आली यांना, पैशाची खूप घमेंड आली यांना आणि म्हणून हा अपघात घडलेला आहे. आणि या मुंबईमध्ये अशा प्रकारचे अनेक अपघात घडत असतात. अनेक मोटरसायकलवर या मुंबईमध्ये नरिमन पॉईंट पासून बेदरकारपणे गाड्या चालवत असतात आणि ते असे गाड्या चालवतात की जसं की ते सरकारचे जावईच. म्हणजे मुंबईत कुठेही काही घडलं, अपघात घडला किंवा कुठेही एखादी वाईट घटना घडली की सरकारशी त्याचा संबंध जोडून जायचा, जोडून टाकायचा. हे जे काही हे उबाठा शिवसेनेचे नेते करत आहेत हे अतिशय निंदनीय आहे. जे दुःख आज नाकवा परिवारावरती कोसळले त्यांच्या दुःखात तुम्ही सहभागी झाला पाहिजेत. असं तुम्ही राजकीय नेत्यांवरती चिखलफेक लगेच सुरू करणं हे फार चुकीचं आहे आणि एका खासदाराला तर ते मुळीच शोभत नाही. तर असे प्रकार कृपया, आपण असं सुद्धा म्हणतात की हा Maharashtra सुसंस्कृत लोकांचा Maharashtra आहे, मग हे आपल्याला आपल्यासारख्या सुसंस्कृत खासदाराला हे असं शोभतं का अरविंद सावंतजी की लगेच तुम्ही शिवसेनेशी आणि मुख्यमंत्र्यांशी, राज्यकर्त्यांशी याचा संबंध जोडायला सुरू केलं? तर असं करू नका. या राज्याची जनता सुसंस्कृत आहे, तिला सर्व काही खरं काय, खोटं काय, चांगलं काय, वाईट काय कळतंय. तेव्हा तुम्ही पीडित जे काही कुटुंब आहे त्यांना कशी मदत करता येईल, त्यांना न्याय कसा मिळेल, त्यांच्यावरती जो काही हा अन्याय झालेला आहे, मग तो अपघात असेल किंवा कसाही असेल, ते RTO, police department, forensic department उद्या सिद्ध करेल याच्यामध्ये कोणाची चूक आहे कोणाची नाही. परंतु राजकीय त्याचा जो काही फायदा घेण्याचा आपण प्रयत्न करत आहात, हा जो काही प्रयत्न आहे हा तुम्हाला शोभा देत नाही. तेव्हा कृपया असे जे काही राजकीय फायदा घेण्याचे प्रकार उबाठा शिवसेनेमार्फत आणि तुमच्या महाविकास आघाडीमार्फत जे काही सुरू झालेले आहेत ते आता थांबवावेत आपण, हीच मी आपणास नम्र विनंती करेन. आणि मी पुनश्च एकदा सांगेन की नाखवा कुटुंबीय जे काही आहे त्यांना कायद्याने योग्य न्याय हा मिळालाच पाहिजे. धन्यवाद. मित्रांनो, जेव्हापासून महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जनतेसाठी म्हणजेच खास करून महिला वर्गाकरता जाहीर केलेली आहे, महिलांचं आयुष्यमान, त्यांचं आरोग्य सुधारण्याकरता, उंचावण्याकरता खास करून ही योजना आणलेली आहे, तेव्हापासून महाविकास आघाडीच्या तोंडचं पाणी पळालेलं आहे आणि त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली, सगळे धडपडू लागलेले आहेत. दररोज पहा यांचे नेते शरद पवार साहेब, उद्धव ठाकरेजी, संजय राऊत, आदित्य ठाकरे वेगवेगळी बयानबाजी करायला लागलेले आहेत. नाना पटोले तर असं म्हणायला लागलेत की ही योजना खरं म्हणजे आमचीच आहे, आमच्याकडून यांनी चोरली. तर उद्धव ठाकरे म्हणत आहेत की ही योजना बोगस आहे, महिलांना फसवलं जाणार आहे, जनतेला फसवलं जाणार आहे, एवढा प्रचंड प्रमाणात पैसा लागणार, तो पैसा महायुती सरकार कुठून आणणार आहे, तेव्हा या योजनांच्या मागे महिलांनी लागू नये, तुम्हाला काही मिळणार नाही वगैरे वगैरे. म्हणजे थोडक्यात काय तर यांना आता या योजनेने एवढं धास्तावून सोडलेलं आहे की ही योजना अतिशय उत्तमरित्या आणि कल्पकतेने या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री राबवायला लागलेले आहेत. प्रचंड गर्दी महिलांची प्रत्येक ठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यातून, तहसील कचेरीतून आणि सेतू केंद्रांवरती पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता करायचं काय तर फक्त आणि फक्त परत एकदा खोटे आरोप करायला लागूया आणि ही योजना आधीच बदनाम करूया. त्यात परत आज त्यांनी असं दाखवलेलं आहे की आम्ही या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण याच्याही पेक्षा एक सुंदर योजना आम्ही आणणार आहोत आणि त्या योजनेचं नाव आम्ही काय घेणार तर थोरली बहीण, थोरली माझी लाडकी बहीण असं काहीतरी ते नाव त्यांनी सुचवलेलं आहे. आणि या थोरली बहीण मध्ये म्हणे हे महाविकास आघाडीचं सरकार जर आलं तर आम्ही याच्या दाम दुपटीने पैसा देणार. आता मग तेव्हा तुमच्याकडे पैसा कुठून येणार हा परत प्रश्न येतो. म्हणजे आम्ही जे आता चांगलं करतो जनतेला, महिलांना आम्ही जे काही चांगलं करायला द्यायला चाललो आहोत ते पाहून तुमच्या पोटात दुखायला लागले, तुम्ही खोटी बयानबाजी करायला लागलेले आहात. आणि आमची जी काही योजना आहे, आमच्या 5 अशा पंचतारांकित योजना मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेल्या आहेत, या पंचतारांकित योजना लागू व्हायला सुरुवात झालेली आणि तसं तसं यांच्या तोंडचं पाणी पळायला लागलेलं आणि म्हणून खोटे आरोपबाजी करायला हे सरकार लागलेलं आहे. तेव्हा थोरली बहीण हे जे काही योजना तुम्ही आणू म्हणत आहात ती योजना तुम्ही जिंकलात तर आणणार ना, आणि आमच्या योजना तुम्ही खोट्या दाखवायला चालला आहात, परंतु आमच्या योजना ज्या काय आहेत या 100% राबविल्या जाणार आहेत आणि सक्सेस होणार आहेत. कारण आम्हाला सुद्धा माहित आहे, जर आम्ही जनतेशी खोटं बोललो तर आमचा पराभव होईल आणि तो पराभव होऊ नये म्हणून आमच्या या ज्या काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सोबत अजून 4 ज्या काही उत्तम योजना आहेत अशा आमच्या या पंचतारांकित योजना अतिशय यशस्वीपणे या Maharashtra मध्ये निवडणुकीमध्ये विजयी झाल्यानंतर सुद्धा पुढील निवडणुकीपर्यंत ह्या चालू राहतील याची शाश्वती आम्ही देत आहोत. धन्यवाद.